तर पश्चिम कोलंबियात झालेल्या हिमस्खलनात 18 नागरिकांचा मृत्यू झालाय, तर डझनभर नागरिक जखमी झाल्याची माहिती समोर येते. अद्याप त्या ठिकाणी बचाव कार्य सुरू असून जखमींवर रुग्णालयात उपचार सध्या सुरू आहेत. तैवान विद्यमान उपाध्यक्ष आणि डेमोक्रेटिव्ह प्रोग्रेसिव्ह पार्टीचे उमेदवार लाई चिंग ते यांचा अध्यक्षपदाच्या निवडणुकीत विजय झालेला आहे. तैवानमधील कायदेमंडळ आणि अध्यक्षपदासाठीच्या निवडणुकीत डीडीपीला सलग तिसऱ्यांदा ऐतिहासिक विजय मिळाला आहे. अमेरिकेने सलग दुसऱ्या दिवशी येमेनमधील हुतींवर हल्ला करत त्यांच्या रडार सुविधेला लक्ष्य केलेलं आहे. USS कार्नीनं येमेनच्या प्रमाणवेळेनुसार पहाटे 3:45च्या दरम्यान टॉमहॉक क्षेपणास्त्रानं हल्ला केलाय. नासानं आर्टेमिस मोहिमेबाबत नियोजन बदललेलं आहे. ही मोहीम पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलाय. आमचा देश छोटा आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला आम्हाला धमक्या देण्याचा परवाना मिळालाय, असं विधान मालदीवच्या राष्ट्राध्यक्षांनी केलंय. तसंच आम्हाला कुणीही धमकावू शकत नाही, असंही त्यांनी म्हटलंय. पाकिस्तानातील ब्रिटिश राजदूत जेन मॅरियट यांच्या पाकव्याप्त काश्मीर भेटीला भारतानं सध्या विरोध दर्शवलेला आहे. भारताच्या सार्वभौमत्वाचे उल्लंघन केलं जाऊ शकत नाही, असा इशारा परराष्ट्र मंत्रालयानं दिलाय. 22 जानेवारीला अयोध्येतील राम मंदिरात होणाऱ्या रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेच्या सोहळ्यानिमित्त न्यूयॉर्कमधील प्रसिद्ध टाइम्स स्क्वेअरमध्ये या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे आणि त्यासाठी अमेरिकेतील 10 राज्यात मोठमोठी होर्डिंग सुद्धा लावण्यात आले आहेत.